बाहेर तुमच्या तळातली. <laughs> बापरे.
आता तिसऱ्यांदा आली आहे, कारण मला माझ्या वेगवेगळ्या मैत्रिणींना मी घेऊन येते आहे जास्त आवड आणि असं इतकं प्रसन्न वातावरण आणि मंदिरात बसून असं प्रसाद खाल्ल्यासारखं छान अगदी हे.
हां हां हां. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश अशा नवीन अशा फूड ब्लॉगमध्ये. मी आहे वसंत मरांगे. नवीन नवीन तुमच्यासाठी नवीन नवीन फूड ब्लॉग घेऊन येतो. मित्रांनो खूप जास्त आहे, मी झाडाखाली थांबलो आहे. तर मित्रांनो तुम्हाला अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असते. तर मित्रांनो आंबे थोडे महाग आहे, पण तुम्ही amras thali एन्जॉय करता ना तर नक्की एन्जॉय करा. 2-3 व्हिडिओ मी आता चॅनलमध्ये टाकले आहे. तर मित्रांनो शेगावला जाणं होत नाही, शेगावच्या प्रसादालयाला भेट देणं होत नाही, पण शेगावच्या प्रसादालयाच्या थीमवरूनच एक अशा हॉटेलला आपल्याला भेट देण्याचा वेळ आली आहे. तर ते म्हणजे हॉटेल प्रसादालय. आणि शेगावचं नाव ऐकलं ना तिथला प्रसादाची आठवण येते आणि त्या बेसून हे हॉटेल आहे. तर मी प्रॉपर तसा विदर्भातला आहे आणि चला म्हटलं महाराजांच्याकडे दर्शनाला जाणं होत नाही, पण त्यांचा प्रसादाचा एन्जॉय करता येईल. तर आता मी आलो आहे हिराबागमध्ये आणि हिराबागमध्ये हे हॉटेल आहे प्रसादालय. दुसरी गोष्ट म्हणजे अक्षय तृतीया आहे आज आणि योगायोग जोडून आला आहे. तर चला तर amras thali एन्जॉय करण्याचा प्रयत्न करू आणि आज अक्षय तृतीया पण आहे, खूप योगायोग जोडून आला आहे. चला तर मग.
मित्रांनो, खाली पण जागा आहे बसायला आणि वरती पण आहे. आता वरती जाऊन बघूया आणि वरती निघालोय आणि छान असे महाराजांचे फोटो आहेत. महाराजांची बांधणी म्हणजेच महाराजांच्या नवी इथे लिहिले आहे, मस्त फोटो आहे महाराजांचा बघा. आणि इथे पण महाराजांचा फोटो आहे, गजानन महाराज आहे, साईबाबा आहे. छान आहे. दादानी पूर्ण थाळी संपवली बरं का हो दादा? पूर्ण थाळी? अरे amras आहे तुमच्या ताटातली.
7 5 5 7.
बापरे,
हो.
5 5 7 8 9. मित्रांनो, बऱ्याच वेळच्या प्रयत्नानंतर म्हणजे बरंच क्राऊड होतं. आज अक्षय तृतीया आहे आणि बराच रश होता आणि भरपूर आता मला भूक लागली आहे. दोन मित्र शेजारी जो बसलेले आहेत, बऱ्याच गप्पा मारल्या. तर आता आपण आहे ना, प्रसादालयाची थाळी आहे ती कशी सर्व केली जाते, कुठले कुठले पदार्थ आहे ते तुम्हाला दाखवतो आणि ती थाळी कशी सर्व केली जाते ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तर आपण थाळी बघूया आता सर्व कशी केली जाते. प्रत्येक मेनू आणि प्रत्येक पदार्थ तुम्हाला दाखवतोय, कुठला पदार्थ आहे आणि जबरदस्त असे भन्नाट असे मेनू आहे. तर ठीक आहे, ही शेवभाजी आहे, ही शेवभाजी आहे आणि ही
वालाचं बिरड.
हे वालाचं काय, वालाचं बिरड आहे, विदर्भ स्पेशल आहे.
बिरड.
शेवभाजी फुलपुरी.
हां, एक मिनिट मला.
शेवभाजी.
हां, शेवभाजी परत एकदा फुल झालेली आहे. आणि हे काय ही आहे मलाई मेथी आणि ही आहे मलाई मेथी आहे.
मलाई मेथी. मलाई मेथी. लाल भोपळा.
आणि लाल भोपळा, हा क्या बात आहे, क्या बात आहे. लाल भोपळ्याची भाजी आहे.
उकडीचे भात.
पिठलं घेतलेलं आहे.
मोदक.
आणि गणपती बाप्पाचा मोदक आहे. ओ my God. हां,
कढी.
आणि ही कढी, क्या बात. हे आलं आणि हे छान असं वरण.
वरण. तडका वरण.
ओ हो हो हो, क्या बात आहे. हे तडका वरण आहे. आणि आता पुरणपोळी यायचे, परत भाकरी यायचे, चपाती यायचे.
पुरी पापड. भाकरी, चपाती. पापड. पापड.
हा आहे पापड. हो हां.
पुरी.
आणि ही पुरी आहे.
कुरडई.
आणि कुरडई ठेवा, कुरडई आहे,
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडे.
ही पापड, कोथिंबीर वडी. भाकरी, चपाती.
आणखी यायला राहिलं का?
म्हणजे पदार्थ वाढतील दोन चार अजून. पुरणपोळी.
इथं आली पुरणपोळी आहे.
चपाती.
ही आहे चपाती आणि ही आहे भाकरी.
भाकरी.
हे बघितले असेल, जबरदस्त मेनू आहे. amras आहे, मोदक आहे, जबरदस्त.
बघा, शेवची भाजी आहे, एक कुरडईची भाजी आहे आणि दूध मेथी आहे, परत ढोकळ्याची भाजी आहे आणि amras, परत कढी आहे आणि वरण आहे, पुरणपोळी, पुरी आणि मस्तपैकी कोथिंबीर वडी आहे, कुरडई आहे.
दूध मेथी, amras, वरण, कोथिंबीर.
कुरडई आणि आंब्याचं कॉम्बिनेशन आहे जबरदस्त असते, एवढं भारी आवडतं मला. कुरडई आणि आंब्याचा रसच मी जास्त जेवतो आणि सोबत ताकच आहे. तर आता मी मस्तपैकी थाळी संपवतोय आणि तुम्हाला टेस्ट कशी आहे प्रत्येक पदार्थाची सांगतो. तर चला, भाकर आहे, भाकर अशी मिळत नाही बघा, भाकरी अख्खी अख्खी भाकर आहे आणि भाकरीची टेस्ट घेतो मी पहिले भाजीसोबत.
पिठलं पण बघा.
भाजी छान आहे, पण इथे पिठलं आहे, आपण पिठलं खाऊया पहिले. छान आहे, छान, एक नंबर आहे. आणि आता मी 2-3 थाळ्या अनुभव घेतला थाळींचा, 2-3 ठिकाणी गेलो होतो, तिथं मला पिठलं भेटलं नाही, भाकर भेटली नाही, भाकरीशिवाय मजा येत नाही. आणि तिच्या थाळीची वैशिष्ट्य आहे म्हणजे भाकर, पिठलं झालं, पुरी झाली, जबरदस्त. असं मेनू पाहिजे काहीतरी वेगळे. मी नेहमीच म्हणतोय का प्रत्येक थाळीची आहे ना वैशिष्ट्य वेगवेगळे असतात आणि मी 2-3 थाळ्या अनुभवल्या, पण या थाळीचे वैशिष्ट्य वेगळे आहे, कारण का याच्यात भाकर आहे, परत पिठलं आहे आणि amras तर प्रसिद्धच आहे. भाजी म्हणजे ढोकळ्याची भाजी आहे, जबरदस्त ढोकळ्याची भाजी आहे, ही भाजी नेहमीच आवडते मला. आणि कोरड्याची भाजी आहे. तर मग आता थाळी संपवतोय आणि तुम्हाला रिव्ह्यू सांगतो. मित्रांनो, आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेनिमित्त आज काही लेडीज इथं जेवण करायला आल्या, तर त्यांना विचारू थाळीबद्दल, थाळीची टेस्ट विचारूया, कुठले मेनू त्यांना आवडले ते विचारण्याचा प्रयत्न करूया. सांगा.
खूप छान जेवण आहे. मी सुप्रिया पाटील. मी आता तिसऱ्यांदा आली आहे, कारण मला माझ्या वेगवेगळ्या मैत्रिणींना मी घेऊन येते आहे जास्त आवडल्यामुळे.
हां हां
आणि असं इतकं प्रसन्न वातावरण आणि मंदिरात बसून असं प्रसाद खाल्ल्यासारखं छान अगदी हे असल्यामुळे, वातावरण असल्यामुळे बेस्ट वाटतंय.
हां, तुम्ही काय म्हणता?
संगीता कड. छान भक्तिमय वातावरणात जेवल्यासारखं, अगदी प्रसाद जेवल्यासारखं झालं. प्रत्येक पदार्थ हा खूप सुंदर आहे आणि त्यातल्या त्यात आता आमरसाचा सीझन चालू आहे, त्यामुळे तर amras thali तर अप्रतिम आहे.
हां हां हां,
पुरणपोळी खूप सुंदर आहे. सगळ्यांनी एकदा नक्की आस्वाद घ्या.
शेगावला गेलात कधी?
हो, शेगाव झालेलं आहे.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
येस.
अश्विनी देशमुख.
हां
आम्हाला आमची फ्रेंड प्रिया घेऊन आली इथे, खास तिच्या आग्रहाखातर आम्ही आलो.
हां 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 हां, नक्की जावा, नक्की जावा.
मी शेगावला कधी गेली नाहीये, पण तिथलं जेवण कसं असेल ह्याचा मला इथे जेवल्यानंतर अंदाज आला. अतिशय सात्विक, छान, मस्त जेवण झालं, खूप मजा आली.
हां हां,
सगळ्यांनी नक्की भेट द्या आणि ह्याचा आनंद घ्या.
thank you thank you. नक्की जाऊन या मॅडम, घेऊन नक्की घेऊन जा. <laughs> मित्रांनो, आणखी एक ग्रुप आहे लेडीजचा आणि त्यांना पण विचारूया आपण थाळीबद्दल. मोठा ग्रुप आहे बरं. चला तर सांगा सांगा, सांगू शकता, बोला, कोणी पण बोला.
खूप छान होतं जेवण.
हां हां
मोदक, शिरा खूपच सुंदर.
हां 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 अच्छा अच्छा.
भाज्याही छान होत्या.
शेगावच्या आठवण आली. तुम्ही?
टेस्ट खूप आवडली आम्हाला.
हां हां, अच्छा अच्छा
पुणेकर आणि पुणेकर आहोत आणि भाज्या खूप आवडल्या.
अच्छा अच्छा
तिखट किंवा असंही नव्हतं आणि गोडसर पण नव्हत्या, त्यामुळे छान होत्या मीडियम.
अच्छा अच्छा अच्छा.
छान होतं.
आणि आमचा भिशी ग्रुप आहे, आम्ही ग्रुपनं जेवायला आलो.
हो, अरे बापरे,
अगदी प्रसादाचं जेवण जेवल्याचा आनंद झाला आम्हाला. खूप टेस्टी जेवण.
आनंद झाला. छान छान, असं ग्रुप असला आम्ही मजा येते.
गेले 28 वर्ष आमचा ग्रुप आहे.
हां हां,
आम्ही असंच बाहेर जातो, नवीन नवीन हॉटेल शोधत असतो.
अरे बापरे, हां बेस्ट, छान छान, जबरदस्त.
त्याच्यात आम्हाला आता ह्याचं कळलं, त्यामुळे आज छान वाटलं.
आम्ही ऐकून होतो, पण आज शोधत शोधत आलो.
हां, <laughs> मी पण शोधत आले. Thank you thank you. माझ्यासमोर बघा गँग आहे मस्तपैकी, असे मित्र पाहिजे तेव्हा कुठे जेवणाची मजा येते. आणि एकामेकांना अशा 5-5 6-6 वाट्या आणि amras पाजलाय, तर <laughs> त्यांना आपण थाळीबद्दल विचारूया, त्यांच्याकडून जाणून घेऊया थाळीबद्दल.
ओके ओके, धन्यवाद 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 धन्यवाद.
हा सांगा सांगा, एक मिनिट.
thali एक नंबर thali आहे.
हां हां हां,
जेवण सात्विक आहे, शरीराला पौष्टिक आहे आणि खरोखरच जेवल्यानंतर आनंद वाटतो.
okay, thank you thank you. <laughs>
तिथे वरंगाव फेस्टिवल होतं तुमच्या हा.
मित्रांनो, नाना माझ्यासोबत आहे आणि नानी पण आहे.
हो.
आता असं जेवण झालं म्हटलं त्यांना विचारूया कसं वाटलं नाना जेवण?
वा, खूप छान छान, खूप चांगला वाटला, मस्त, खूप चांगला वाटला.
जेवण छान वाटलं. आज तुम्हाला काय आवडलं?
<laughs> हा हा हा, काय ना पदार्थ सगळेच चांगले होते हो.
आवडलं काय? हा पदार्थ सगळे होते.
कुठला नाव नाव ठेवण्यासारखं नावच नाही.
अच्छा अच्छा,
<laughs> सगळ्याच भाज्या चांगल्या होत्या, amras चांगलं होतं, पुरणपोळी होती, सगळं काय म्हणजे काय कुठल्या याला नाव ठेवायचं कारणच नाही.
हां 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 हां,
<laughs> हा, खूप चांगलं एकदम.
thank you thank you नाना. माझ्यासोबत दादा आहे. दादाने असं आहे आई वडिलाला घेऊन आले, आई वडीलच आपल्याला घडवत आणतात आणि भारी वाटलं मला असे आई वडिलांना घेऊन येणं जेवण करायला असं सहसा बघायला मिळत नाही आपल्याला. तर दादाला विचारायचं मग. <laughs> दादा काय म्हणतात?
खूप छान, मस्त. प्रसादाला पहिल्यांदा भेट झाली आणि प्रसाद खाल्ल्यासारखं वाटलं आणि पोट भरून अगदी आनंद.
हां हां, अच्छा अच्छा, हां, त्यात आई वडील सोबत आहेत.
त्यात आमचे आईवडील सगळ्यांना
आमचा आनंद आणि आशीर्वाद तुम्हाला.
<laughs> Thank you thank you thank you thank you.
खूप चांगलं वाटलं. म्हणजे फर्स्ट टाइम आम्हाला म्हणजे नवीन नाविन्य मिळालं आम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा, thank you thank you.
खरंच आहे.
आवडलं, सगळ्यांना आवडलं,
हा आवड.
हो हो,
हा नातू पण आहे. हा गाडी घ्यायला गेला तो, गाडी घ्यायला नातू पण आहे.
अच्छा अच्छा,
मिसेस आहे, ते दोघं नातू आणि आम्ही.
सगळेच आवडलं.
हो फॅमिली आली अख्खी.
हो, फॅमिली झालं.
Thank you, मजा आली, मजा आली तुम्हाला भेट.
मित्रांनो, थाळी संपून झाली आणि मस्तपैकी आनंद घेतला थाळीचा. महाराष्ट्रीयन पदार्थ, विदर्भ स्टाईल पदार्थ होते. कढी झाली, मोदक झाला, पिठलं झालं, भाकरी झाली. आणि आत्ता 4 वाजले, पण एक फॅमिली आली, पण तरी पण दादांनी त्यांना प्रवेश दिला आणि त्यांना सगळे पदार्थ सर्व केले. आता ते फॅमिली जेवण करते, मस्त एक फॅमिली आहे, 7 लोक आहे. दादा जेवण करते, लास्ट आले होते. पण असं होतं 4 वाजता, पण 4 वाजता जेवण दिलं म्हणून तुम्ही 5 वाजता पण याल असं नका करू. तर थाळी अप्रतिम आहे आणि जबरदस्त थाळी आहे. इथं आल्यावर खरंच शेगावला गेल्यासारखं वाटते. महाराजांचे सगळे फोटो आहेत, जबरदस्त त्या आठवणी आहेत. शेगावला जाता येत नाही, वेळ भेटत नाही, पण इथं आल्यावर शेगावला गेल्यासारखं, प्रसादालयामध्ये गेल्यासारखं वाटलं. आणि तिथं पण प्रसादालय आहे सुंदर असं, तिथं पण जेवण मिळतं. आणि इथं शेगावात गेल्यासारखं झालं मला आणि मन तृप्त झालं. तर नक्की हॉटेल प्रसादालयाला नक्की भेट द्या आणि भेटूया अशा सुंदर अशा ब्लॉगमध्ये. हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा आणि खात राहा. चला तर भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.